गोदावरी नदीचे पावित्र्य सततच्या होणाऱ्या प्रदूषणामुळे धोक्यात आले आहे. काही ना काही कारणाने गोदावरी नदी ही सातत्याने दूषित होत असून प्रदूषणाच्या विळख्यात सापडत आहे. आज दिनांक चोवीस मे रोजी सकाळी गोदावरी नदी नजीक असलेल्या लक्ष्मण कुंड जवळील गटारीचे चेंबर्स ओव्हरफ्लो झाल्याने त्यातील सांडपाणी हे रस्त्यावर वाहत होते. सांडपाणी वाहत असल्याने परिसरात पाणीच पाणी साचले होते. हेच सांडपाणी लक्ष्मण कुंड, धनुष्यकुंड आणि रामकुंडात मिसळत असल्याने गोदावरी नदीचे पाणी दूषित होत असल्याचे चित्र समोर आले. या पसरलेल्या सांडपाणीमुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली होती. नाशिक शहरामध्ये अनेक भाविक गोदावरी नदीत स्नान करण्यासाठी येत असतात. पवित्र म्हणून या गोदावरीची ओळख असून आज याच गोदावरी नदीत स्नान करण्याच्या हेतूने आलेल्या भाविकांनी या पसरलेल्या दुर्गंधीयुक्त सांडपाण्यामुळे नाशिकच्या नावाने नाक मुरडल्याने गोदावरी नदी आणि होणाऱ्या प्रदूषणाचा हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या ओव्हरफ्लो झालेल्या गटारीची चेंबर्स नाशिक महानगरपालिकेमार्फत टेम्पररी काम करून सुरळीत करण्यात आले आहे. परंतु हीच परिस्थिती येणाऱ्या कुंभमेळ्यात उद्भवली तर याला जबाबदार कोण असणार? तसेच नाशिक स्मार्ट सिटीच्या दृष्टीने वाटचाल जरी करीत असली तरी या छोट छोट्या गोष्टींनी मागे पडताना दिसत आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विविध उपाययोजना या केल्या जात असून या छोट्या मोठ्या गोष्टींकडे मनपाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे की काय, या छोट्या छोट्या गोष्टींकडे मनपाला बघण्यास वेळ मिळत नाही आहे, असा प्रश्न उपस्थित नागरिकांनी केलाय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अहवालात गोदावरी नदीचे पाणी गुड टू एक्सलंट असल्याचा दावा केला जात असताना इकडे ओव्हरफ्लो झालेले गटारीचे चेंबर्स गोदावरी नदीचे पावित्र्य खराब करत आहेत. कुंभमेळ्याआधी प्रत्येक गटारीचे चेंबर्स हे संपूर्णरित्या तपासून घ्यावे, जेणेकरून येणाऱ्या कुंभमेळ्यात अशी परिस्थिती पुन्हा उद्भवणार नाही. तसेच गोदावरीच्या वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी स्थानिक प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. फक्त अहवालांमध्ये गोदावरी स्वच्छ झाली असे दाखवून उपयोग नाही, तर अशा ओव्हरफ्लो होणाऱ्या गटारांची चेंबर्सकडे सातत्याने पाणी तपासणी करून पाठपुरावा करणे गरजेचे असून नदी खरोखर शुद्ध आणि निर्मळ होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती आणि ठोस उपाययोजना आवश्यक आहेत.